सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत मतदानाला अवघे तीन दिवस शिल्लक असताना भाजपने मोठी खेळी खेळली आहे सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार तुषार जक्का यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय के वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे तुषार जक्का यांचा भाजपमध्ये प्रवेश पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत पार पडला ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक नऊ ड मधील राजकीय गणिते पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे या प्रभागात भाजपचे उमेदवार मेघनाथ एमूल राष्ट्रवादी काँग्रेसचे तुषार जक्का आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुरेश गायकवाड यांच्या तिरंगी लढत रंगणार होती मात्र राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवाराने भाजपमध्ये प्रवेश केल्याने ही लढत आता एकतर्फी होण्याची चर्चा सुरू झाली आहे भाजपने ऐनवेळी राष्ट्रवादीचा उमेदवार आपल्या गोटात घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे तर भाजप समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे मतदानापूर्वीच घडलेल्या या घडामोडींमुळे मुझे। सोलापूरच्या राजकारणात आणखी नाट्यमय वळण लागले आहे दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरत आहे एकीकडे भाजपमध्ये अंतर्गत बंडखोरीचे सूर स्थानिक आमदारांकडून ऐकू येत आहेत तर दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी पसरली आहे अनेक उमेदवारांची भावना आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय विचारामध्ये सहभागी होऊया आणि ज्या पद्धतीनं शहरातली जनता भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकते त्या विश्वासासोबत आपण राहूया अशा पद्धतीच्या भावना जनतेमध्ये आहेत त्यासोबत समोरच्या पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या मध्ये सुद्धा आहेत आज सन्मान्य तुषार जका यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना प्रभाग नऊमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये इथून पुढं काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो पण या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचंड मोठी लाट आहे त्याचा परिणाम आपण बघतोय की समोरच्या दोन्ही पॅनेलचा कुठलाही मोठा नेता या शहरातल्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी येत नाही कारण निकालाची पूर्वकल्पना आलेली आहे हा त्याचा अर्थ आहे म्हणून पुन्हा एकदा मी समोरच्या लोकांना उमेदवारांना विनंती करतो मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये काय कारण म्हणलं तर पहिल्या पक्षांना पक्षाने मला तिकीट दिलेत परंतु तिकीट देताना चॅनलमध्ये व्यवस्थित उमेदवार हो सोबत दिले नाहीत काय ते पक्षांना एकदा पण या ठिकाणी कोण सभेसाठी आले नाहीत आणि रॅलीसाठी मला कुठल्याही प्रकारचे पक्षाने माझ्याकडे लक्ष दिले नाहीत काय त्यासाठी ते पण झालं आणि मला एक हिंदुत्व म्हणून काय भाजपला जे हिंदुत्व म्हणून पाहतात त्यासाठी माझ्या मित्रपरावर माझे बंधू भगिनी काय माझे बंधू का जे जास्तीत जास्त युवक युवक वर्ग आहे ना त्यांनी म्हणले की अण्णा तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करा आणि भाजपमध्ये तुम्हाला पुढचं लाईफ आहे उपस्थितीत प्रवेश केला आणि कशा मी जयकुमार पालकमंत्री राष्ट्र पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे तसेच माझे मार्गदर्शक देवेंद्रबा कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे मोठे म्हणजे भाऊ काय मेघनाथ भाऊ येमूल काय यांचं शेखरांना हिघे यांच्या उपस्थितीत मी आज प्रवेश केलेला आहे काय तुम्हाला दबाव वगैरे आणला का कारण करतायत उमेदवारांना भाजपने कुठलाही दबाव आणलेला नाही मी बीनशर्त पाठिंबा दिलेला आहे फक्त माझ युवक वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी ज्यांच्याशी मी चार पाच दिवस झाले चर्चा करत आहे की असं मला कुठलाही साथ देईना त्यासाठी त्यांनी म्हणले की तुम्ही पाऊल उचला कुठला तर त्या ठिकाणी मी काय केलं आपलं मेघनाथ येमुल यांच्याशी संपर्क करून मी देवेंद्रदाशी संपर्क केला मग काय पक्षाकडून काय अपेक्षित होत तुम्हाला मदत मिळणं किंवा मदत म्हणलं तर फक्त त्यांनी इथं येणे आणि माझ्यासाठी प्रचारामध्ये त्यांनी सहभाग होणे फक्त एवढंच माझं विनंती होतं त्यांच्याकडे काय मी एकटा काही करू शकत नाही पक्षाचं टीम या ठिकाणी आता तुम्ही बघा आता एवढं म्हणजे साधक पदयात्रामध्ये जयकुमार पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी उपस्थितीत दाखवतेत आणि लोकप्रिय आमदार देवेंद्रराव कोटे यांनी एवढं लहान पदयात्राला त्यांनी येते म्हटलं तर आमच्याकडे मोठं मोठ्या मी रॅल्या काढलो त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित दाखवले नाहीत नाही फक्त एकदा आले संतोष भवानी भगवान भागवान एकदाच आलेत बाकीचे कोणी आले नाहीत नाराजी थी, पक्षा थी। नाराजी म्हणलं तर काय त्यांनी सार वारंवार म्हणजे सांगूनही त्यांनी आपले दखल घेत नव्हते काय त्यासाठी मी माझा निर्णय घेतला जय श्रीराम भारत माता की